बातमी मुंबईमधून. खासदार वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतलेली आहे. विविध विषयांवर मुख्यमंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली. यात धारावीचा मुद्दा तसंच आगामी बकरी ईदचा मुद्दा, देवनार कत्तलखान्यासंदर्भातला मुद्दा या सगळ्यांच्या संदर्भात वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली.
काल परवा जो मास्टर प्लॅनचा जो त्या ठिकाणी जे आहे ते तुम्ही मंजूर केला धारावीचा आणि तुम्ही सांगितलं की समृद्ध आत्म्याच्या विकासासाठी, धारावीच्या विकासासाठी जो आहे तो आम्ही या ठिकाणी मास्टर प्लॅन करतो. त्याला आमचं म्हणणं आहे की तात्काळ तुम्ही जे आहे ते स्थगिती द्यावी आणि त्याला थांबवण्याचं काम करण्यात यावं, कारण त्यासाठी लागणारं सजेशन ऑब्जेक्शन असेल, एम आर टी पी कायद्याचं जे अनुसरून जे कायद्याप्रमाणे सजेशन ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे तर ते नाही घेतलं गेलेलं आहे. तिथल्या स्थानिक लोकांना त्या ठिकाणी जे आहे ते बाजूला ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वे झाले नसताना, त्या ठिकाणी पात्र पात्राची काहीही बाबतीमध्ये चर्चा होत नसताना अशा तऱ्हेने जो आहे तो जो मास्टर प्लॅन त्या ठिकाणी आलेला आहे.